अहिल्यानगर शहरात सुगंधी तंबाखू मावा तयार करणारा कारखाना उद्ध्वस्त करत 3,29,900 रुपये किमतीच्या मुद्देमालासह 5 आरोपींविरुद्ध मोठी कारवाई करण्यात आली आहे. मानकर गल्लीतील जिव्हेश्वर पान स्टॉल येथे बसलेल्या एका इसमास ताब्यात घेत त्याचं नावगाव विचारलं असता त्याने संजय व्यवहारे असं सांगितलं. तर त्याच्या पान स्टॉलमध्ये झडती घेतली असता त्यात maharashtraत विक्रीस बंदी असलेली आणि शरीराला घातक अशी 8,500 रुपये किमतीची 10 किलो सुगंधित तंबाखू मिळून आली. संबंधित इसमास विश्वासात घेऊन विचारणा केली असता त्यानं सांगितलं की त्याच्या घरी मानकर गल्ली येथे मशीनवर मावा तयार करत आहे असं सांगितल्यावर पथकाने पंचासमक्ष संजय व्यवहारे याच्या घरी जाऊन झडती घेतली असता घरात मयूर उबाळे, गोविंद मंगलारब हे आढळून आले. त्यांना विश्वासात घेत विचारणा केली असता आम्ही संजय व्यवहारेकडे रोजंदारीनं मावा बनविण्यासाठी आल्याचं सांगितलं. संबंधित व्यवसाय संजय व्यवहारे आणि अमोल सदाफुले यांच्या दोघांचा आहे. या घरातून पंचासमक्ष 2,20,000 रुपये किमतीचा मावा तयार करण्याचे 2 मशीन तसेच मावा तयार करण्याचं साहित्य आणि 5,000 रुपये किमतीचे 2 इलेक्ट्रिक वजन काटा असा एकूण 2,33,500 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेत पोलिसांनी तोफखाना पोलीस स्टेशन येथे आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलाय.